नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला एक गोड पदार्थ करून दाखवणार आहे. तर मी आहे ना आपले आंब आंबवलेले पिठाची जिलेबी करून दाखवणार आहे. त्या जिलेबीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ना, आपण भिजून करणार आहे ना, तर मी तुम्हाला साहित्य सांगते. बघा, मी एक वाटी मैदा घेतलाय, एक वाटी साखर घेतली आणि दो एक वाटी दही घेतले भिजवण्यासाठी आणि एक चमचा चणापीठ आणि आपला एक चमचा रवा घेतलाय बारीक आणि चिमूटभर मीठ टाकायचं गोडाच्या पदार्थात. तर आहे ना, मी आता मी चाळून मैदा घेतलाय. आपण ह्या भांड्यात मैदा टाकू. त्यामध्ये मी चार चमचे दही घालते आणि हे चण्याचे पीठ टाकायचं आणि थोडासा रवा आणि चिमूटभर मीठ टाकून आपण आता असं मिक्स करून घेऊ. हे आंबून पिठाचे करायचे आहेत ना, म्हणून तुम्हाला दाखवते. मी अगोदरच आंबून ठेवलेले आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा, आता आपण ना असं थोडं थोडं पाणी घालायचं. सगळ्या त्या मैद्याच्या गुठळ्या अशा मोडून घ्यायच्या चांगल्या मऊ होईपर्यंत. एकदम पाणी नाही ओतायचं, असं थोडं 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 पाणी घालायचं. लई पातळ पण नाही झाली पाहिजे, जास्त घट्ट पण नाही झाली पाहिजे, नाही तर पातळ झाली ना जिलेबीचा आकार असा मोठा मोठा येतो. आंबून जिलेबी केली ना मग ते हे नाही ला आपलं सोडा इनो काही टाकायचं नाही त्यात. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशी तार आली पाहिजे. पूर्ण असं लोण्यासारखं मऊ होईपर्यंत फेसून घ्यायचं असं चांगलं. हे बघा, असं झालं पाहिजे पीठ. आणि आता आपण हे साईडला ठेवू. मी ना अगोदरच आंबून घेतलं आहे. बघा, असे बबल्स आले त्याच्यावर. आता हे साईडला ठेवू. मी हे चोवीस तास पीठ आंबून घेतलं. बघा, अशी त्याला तार सुटते चांगली. अशा पद्धतीने आपण पीठ आंबून घेतले चोवीस तास. आता आपण याची जिलेबी करू. हे बघा, असं पीठ पाहिजे.
पाकाला पाक करून घेऊ. तर एक वाटी जेले जिलेबीचं पीठ आहे ना, मी एक वाटी साखर टाकते आणि त्यामध्ये थोडंसं असं साखर भिजेल ना एवढं पाणी टाकायचं. हे बघा, अशी साखर बुडाली पाहिजे एवढं पाणी टाकायचं, मग आपला पाक पटकन होतो. हे बघा, असं आपलं उकळी आली ना चांगली. आता साखर सर सगळी विरघळली. आता असं थोडंसं हळू पडला ना थेंब, हे बघा आपला पाक तयार झालाय. हातावर पण घेऊन बघायचा. हे बघा, आता आपण चिकट चिकट होतं. हे बघा, आता आपण बंद करू. त्यामध्ये आपण दोन चार पाच काड्या केसर टाकू. खाण्याचा कलर आहे तो आपण त्यामध्ये टाकू आणि साईडला ठेवू. आपण होणार आहे, आम्ही तुपात करणार आहे, त्याच्यामुळं हे बघा मी असं तव्यातच करणार आहे. तर मी ना तूप टाकते. मी ही एक तवा आपलं तूप तापत आहे तोपर्यंत ना ही मी सॉसची बॉटल आहे त्याच्यात मी असं मिश्रण टाकून घेते. हे बघा, आपलं तूप तापलंय. आता आपण जिलेबी अशी काढू. छान होती बघा जिलेबी. हे बघा, अशा भाजल्या ना आपण अशा उलटून पालटून दोन तीन वेळा भाजून घ्यायच्या चांगल्या. याला सोडा नाही, काय विनो नाही, काहीच नाही. आंबून घेतलेलं पीठ आहे ना, खूप छान लागते आंबून घेतलेल्या पिठाची जिलेबी. आंबट गोड चवीला लागते.
आपले आता ही जिलेबी चांगली भाजून झाली. आपण अशी साईडला घेऊ. अशी गुलाबी गुलाबी झाली का काढून घ्यायची. आणि कोमट पा पाक ना कोमट पाहिजे, जिलेबी गरम पाहिजे, म्हणजे मग ती चांगली मुरते. हे बघा अशी आपण टाकायची. हे बघा अशी उलटून पालटून करायची. दोन मिनटं ठेवली का त्याच्यात चांगलं मुरतं, मग लगेच काढून घ्यायची. थोडा वेळ ठेवू आपण. हे बघा अशी जिलेबी झाली का आपण आता काढून घेऊ ते. तुम्हाला जर तेलातली करायची असली तर तेलात पण करू शकता, पण तुपातली खूप छान लागते ही आंबवलेली जिलेबी. आता अशा आहे ना सगळ्यात तळून घेऊ जिलेबी. बघा आपल्या अशा पद्धतीने आपली जिलेबी तयार झाली. आता मी ना तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा अशी कुरकुरीत झाली, छान झाली. हे बघा, हे बघा असा रस निघतोय. हे बघा एकदम कुरकुरीत जिलेबी झाली. अशा पद्धतीने आपली आंबवलेल्या पिठाची जिलेबी झाली. किती चोवीस तास मी पीठ आंबवलं होतं. खूप छान कुरकुरीत झाली. इनो नाही, सोडा नाही, काय नाही टाकलेलं, तरी पण खूप छान जिलेबी झाली. आणि मी तुपात भाजली. अशी ही जिलेबी तर ना आमच्या मुलीला खूप आवडते. तर तुम्हाला पण आवडली ना तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाय.